सोमवारचा दिवस होता, तारीख होती सव्वीस ऑगस्ट. pune शहरातील मुळा मुठा नदीला पावसामुळे पूर आलेला होता. त्यातच सोमवारी मुळा मुठा नदीच्या पात्रामध्ये एक शीर कापलेला तसेच हातपाय नसलेला एक मृतदेह आढळलेला होता. बदलापूरचं प्रकरण ताजं असतानाच पुण्यात हा मृतदेह सापडल्यामुळे एकच खळबळ उडालेली होती. खबर मिळताच पोलीस देखील घटनास्थळी दाखल झालेले होते. गेल्या पाच ते सहा दिवसांपासून हा मृतदेह नेमका कोणाचा आहे याचा तपास पोलिसांकडून सुरू होता. मात्र आज पोलिसांनी या हत्या प्रकरणात दोघांना अटक केली आहे आणि या प्रकरणामधील असलेलं गूढ दूर झालंय. नेमकं त्या तरुणीसोबत काय घडलं होतं, तिचा खून कशासाठी आणि कोणी केला होता याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय S PRIME NEWS. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. पुण्यातील मुळा मुठा नदीच्या पात्रात सापडलेल्या तरुणीच्या मृतदेहाबाबत आता उलगडा झालाय. तिच्या खुनामागचा सूत्रधार हा तिचा सक्का भाऊ आणि वहिनी या आहेत. सकीना खान असं हत्या झालेल्या महिलेचं नाव आहे. पुण्यामधील शिवाजीनगर भागातील एका झोपडपट्टीतील एका खोलीच्या मालकीच्या वादातून सकीना खान या महिलेची अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. ही हत्या दुसऱ्या तिसऱ्या कोणी केली नसून तिचा सक्का भाऊ आणि वहिनीने केली होती. घरामध्ये असलेल्या सकीनाचा तिच्या वहिनी आणि भावाने गळा दाबून खून केला आणि मग हत्येचा पुरावा नष्ट करण्यासाठी या दोघांनी सकीनाचा मृतदेह पुण्यातील मुळा मुठा नदीमध्ये टाकून दिलेला होता. मयत सकीना खान ही महिला पुण्यातील पाटील इस्टेट या भागात एका झोपडपट्टीच्या खोलीमध्ये राहत होती. ती राहत असलेली खोली सकीना हिच्याच नावावर होती. ती खोली बहिणीने सोडून जावी असं त्याचा भाऊ अशफाक खान आणि वहिनी हमीदा यांना वाटत होतं. यावरून त्यांच्यामध्ये यापूर्वी वाद देखील झालेले होते. याच कारणामुळे या दोघांनी मिळून सकीना खान या महिलेची हत्या केली आणि घरामध्ये तिच्या मृतदेहाचे अनेक तुकडे करून तिचा मृतदेह मुळा मुठा नदीच्या पात्रात दोघांनी टाकून दिलेला होता. बहिणीची भयानकपणे हत्या केल्यानंतर भावाने आणि वहिनीने सकीना खान ही गावाला गेली असल्याची खोटी माहिती शेजाऱ्यांना दिली होती. घटनेनंतर चार पाच दिवसांनी जेव्हा सकीनाच्या शेजाऱ्यांना या घटनेचा संशय आला तेव्हा त्यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली होती. पोलीस तपासासाठी घरी आले. यावेळी अशफाक खान आणि हमीदा खान यांचं वागणं पोलिसांना संशयास्पद वाटलं. यावेळी पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवताच या दोघांनी केलेला गुन्हा पोलिसांसमोर कबूल केला. पोलिसांनी आता दोघांनाही अटक केली असून दोघेही सध्या पोलीस कोठडीत आहेत.
मयत असलेल्या सकीना खान हिच्या मृतदेहाच्या इतर अवयवांचा सध्या पोलीस शोध घेत आहेत. मात्र एका छोट्याशा खोलीसाठी सख्या भावानेच सख्या बहिणीचा खून केल्याचं उघडकीस आल्यानंतर पुणे शहरात मात्र पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. आमच्या चॅनलवरील अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद.